डोअरबेल वाजली तशी वैदेही दार उघडायला धावली. अपेक्षेप्रमाणे विराज दारात उभा होता. "गिझर लावलाय. आंघोळ उरकून घे. मग मी जेवायला वाढते. तुझ्या आवडीची काजू पनीर मसाला केलीये." त्याच्या हातातली बॅग घेत तिने हसत म्हटलं. "आज ऑफिसला गेली नाहीस?" विराजने तिला विचारलं. "अरे! आज मी सुट्टी घेतली आहे. तू पंधरा-वीस दिवसांनी घरी आलास, म्हटलं तुझ्यासोबत निवांत वेळ घालवावा. यावेळची टूर फारच लांबली रे." "हो ना. यावेळेस अगदी कंटाळा आला. बरं केलंस तू सुट्टी घेतलीस. जेवण गरम कर. मी दहा मिनिटांत फ्रेश होऊन येतो." बऱ्याच दिवसांनी दोघांना निवांत वेळ मिळाल्याने जेवताना त्यांच्या गप्पा चांगल्याच रंगल्या. विराज नाशिकमधील एका बहुराष्ट्रीय कंपनीत डेप्युटी मॅनेजर होता, तर वैदेही एका कोचिंग क्लासमध्ये सेंटर मॅनेजरचे काम करत होती. आज रविवार. सुट्टीचा दिवस. बऱ्याच दिवसांत थिएटरमध्ये जाऊन सिनेमा बघितला नसल्याने वैदेहीने सिनेमाला जाण्याचा बेत आखला. ऑनलाईन सीट्स बुक करून काउंटरवरून तिकीट कलेक्ट करून दोघे सिनेमा हॉलमध्ये येऊन बसले. कॉमेडी सिनेमा असल्याने वैदेही खूप एन्जॉय करत होती. मधूनच तिचे लक्ष विराजकडे गेले. तो सिनेमा बघण्याऐवजी हॉलच्या छताकडे एकटक शून्यात नजर लावून बसला होता. वैदेहीला विचार आला. "काय झालं विराज? बरं वाटत नाही का?" तिने काळजीने विचारले. "कुठे काय? मी ठीक आहे." तो उत्तरला. सिनेमा संपल्यावर थिएटरमधून बाहेर पडताना विराजचा कलीग आणि खास मित्र प्रसन्न आणि त्याची बायको सीमा तेथे भेटले. विराज पार्किंगमधून बाईक बाहेर काढत असताना प्रसन्न, सीमा वैदेहीशी बोलत उभे राहिले. "वहिनी, विराज ठीक आहे ना?" प्रसन्नने विचारले. हो का? काय झालं?" "नाही, परवा मीटिंग चालू असताना कुठल्यातरी विनोदावर सगळे हसले, पण. पण विराजचं हसणं थांबतच नव्हतं. तो सलग पाच मिनिटं हसतच होता. माझ्या बोलण्याचं वाईट वाटून घेऊ नका, पण त्याला एखाद्या सायकियाट्रिस्टला दाखवा." एवढ्यात विराज बाईक घेऊन तेवढ्यात विराज बाईक घेऊन आला आणि त्यांचं बोलणं थांबलं. वैदेहीच्या डोक्यात मात्र काळजीचा किडा शिरला. आठवडा सुरू आठवडा सुरू झाल्यावर कामाच्या गडबडीत तिला या गोष्टीचा विसर पडला. नंतर काही दिवस विशेष काही न घडले. नेहमीसारखे गेले. शनिवारचा दिवस होता. विराजला कसलीशी सुट्टी होती. वैदेही ऑफिसला जायच्या गडबडीत होती. कामवाली मीनाबाई शनिवारी लवकर यायची आणि वैदेही घरात असेपर्यंत सगळी कामं आवरून निघून जायची. वैदेही किचनमध्ये आवराआवर करत होती. विराज ब्रेकफास्ट संपवून किचनच्या बेसिनच्या वॉशिंग प्लेसमध्ये वॉशिंग असलेल्या बेसिनशी बेसिनशी हात धुवायला गेला. बराच वेळ झाला तरी तो आला नाही म्हणून वैदेहीने बाहेर जाऊन पाहिले तर तिला धक्काच बसला. वॉशिंग प्लेसमध्ये मीना भांडी घासत होती. कपडे ओले होऊ नये म्हणून तिने साडी मांडीपर्यंत वर खोचली होती आणि बेसिनपाशी उभा असलेला विराज हात न धुता एकटक तिच्या उघड्या पायाकडे आ वासून बघत होता. वैदेहीने हाताला धरून त्याला आत ओढलं. "काय बघत होतास विराज?" लाडक्या हलक्या आवाजात पण तिने जबऱ्याने तिला त्याला विचारले. "कुठे काय? " काही न समजून विराज साळसूदपणे म्हणाला. ऑफिसला उशीर होत असल्याने वैदेहीने तो विषय तिथेच संपवला, वाढवला नाही. पण दिवसभर ती विराजच्या विचित्र वागण्याचा विचार करत राहिली. आजकाल त्याला बऱ्याचदा काही गोष्टींचा विसर पडतो आहे हेदेखील तिच्या लक्षात आले. लवकरात लवकर त्याला सायकायट्रिस्टकडे नेण्याचं तिनं ठरवलं. दुसऱ्या दिवशी रविवार असल्याने लवकर उठून आवरायची घाई नव्हती तरी नेहमीप्रमाणे वैदेहीला जाग आली. गॅसवर चहासाठी पाणी उकळत ठेवून तिने विराजला उठवलं. डायनिंग टेबलवर तिच्या त्याच्यासमोर चहाचा कप ठेवताना खुर्चीचा धक्का लागून कपातला थोडा चहा बशीमध्ये आजूबाजूला सांडला. "अरे सॉरी." वैदेही असं म्हणूस्तोवर विराजने रागाने चटकन खुर्चीतून उठून तिच्या जोरदार थोबाडीत मारली. "युजलेस! असा कसा चहा सांडला?" तावातावात ओरडत तो म्हणाला. वैदेही अवाक होऊन त्याच्याकडे पाहतच राहिली. आजपर्यंत चढ्या आवाजातदेखील तिच्याशी कधी न बोलणाऱ्या विराजने चक्क तिला मारलं होतं. डोळ्यातलं पाणी पुसत, गाल चोळत वैदेही बेडरूममध्ये निघून गेली. काय झालं असेल विराजला? असा याअगोदर तो कधीच वागला नाही. नक्कीच त्याला मोठा सायकॉलॉजिकल प्रॉब्लेम असणार. का कोणी झपाटले आहे त्याला? विचार करून वैदेहीचं डोकं दुखायला लागलं. तिने तिच्या ओळखीतल्या कश्यप डॉक्टर यांना फोन लावून सगळं सांगितलं. डॉ. कश्यप तिच्या बाबांचे जवळचे मित्र होते. यावर काहीतरी तोडगा काढतील याची खात्री तिला होती. डॉ. कश्यपनी विराजला सायकियाट्रिस्टकडे नेण्यासाठी न्यूरोलॉजिस्टला कन्सल्ट करावे असं सांगितलं. शहरातले प्रसिद्ध न्यूरोलॉजिस्ट डॉ. शुक्ला यांची शक्य तितक्या लवकर अपॉइंटमेंट घेण्यासाठी डॉ. कश्यप स्वतः त्यांना कॉल करतील याची याची त्यांनी वैदेहीला हमी दिली. त्याच रात्री विराजला जोरदार फिट आला. त्याच्या डोळ्याच्या बाहुल्या वर वरच्या बाजूला स्थिर झाल्या. हातपाय वाकडे झाले. तोंडातून फेस येऊ लागला. त्याची ती अवस्था पाहून वैदेही घाबरली. तरीही शांत राहून तिने त्याला पलंगावर एका कुशीवर निजवले. त्याचे कपडे सैल केले. पंखा फुल स्पीडवर केला. तीन चार मिनिटांत तो नॉर्मल झाला. त्याला गाढ झोप लागली. झोपेतसुद्धा तो असंबद्ध बडबड करत होता. हसत होता. आता मात्र वैदेहीची खात्री पटली की विराजला कुठलाही मानसिक त्रास नसून मेंदूत काहीतरी समस्या निर्माण झालेली आहे.
डॉ. कश्यप यांनी तिला व्यवस्थित मार्गदर्शन केले हे तिच्या लगेच लक्षात आले. दुसऱ्या दिवशी सकाळी न्यूरोलॉजिस्ट डॉ. शुक्ला यांची अपॉइंटमेंट मिळाल्याचा डॉ. कश्यपचा फोन आला होता. बारा वाजता शुक्लांच्या क्लिनिकला पोचायचे होते. तिने विराजच्या ऑफिसला फोन करून त्याची तब्येत बरी नसल्याने तो येऊ शकत नाही असे कळवले. तिच्याही ऑफिसला फोन करून सुट्टी घेतली. विराजला उठवून आवरायला लावले. आज विराज व्यवस्थित वाटत होता. तिने त्याला विश्वासात घेऊन वस्तुस्थितीची कल्पना दिली. तो कधीकधी कसा विचित्र वागतो आणि त्याला उपचाराची कशी गरज आहे हे सौम्य शब्दात सांगितले. तिच्यासोबत डॉ. शुक्लाच्या क्लिनिकमध्ये यायला विराज लगेच तयार झाला. डॉ. शुक्लांनीही त्याची पूर्णपणे तपासणी केली. त्यांनी त्याची बदललेली वागणूक वैदेहीला प्रश्न विचारून नीट समजून घेतली. काही टेस्ट करायला सांगितल्या. त्याचा एमआरआय आणि ईसीजी केला. संध्याकाळपर्यंत सर्व रिपोर्ट्स आले. विराजला ब्रेनच्या पुढच्या डाव्या बाजूला ट्यूमरचे निदान झाले. ब्रेन ट्यूमरचे शब्द ऐकताच विराज वैदेही दोघंही चक्रावले. वैदेहीच्या डोळ्यांसमोर अंधारून आलं. पण तेथील कौन्सलरने त्यांना धीर दिला. डॉक्टरांच्या असिस्टंटने त्यांना वेगवेगळ्या आकृत्यांच्या, फोटोच्या माध्यमातून सगळं काही नीट समजावून सांगितलं. मानवी मस्तकात कपाळाच्या मागे फ्रंटल लोब असतो. मस्तकाचा हा भाग स्मरणशक्ती, स्पर्श, कार्यकारण भाव, भावनांच्या अतिवेगावरील नियंत्रण याव्यतिरिक्तही काही कामांसाठी जबाबदार असतो. फ्रंटल लोबवर झालेल्या आघातामुळे, त्या भागात असलेल्या ट्यूमरमुळे किंवा किंचितच जन्मतः त्याचे काम बिघडते. अशा व्यक्तीचे व्यक्तिमत्व काही प्रमाणात पूर्णपणे बदलते. विराजच्या डोक्यात असलेला ट्यूमर मस्तकातील याच ठिकाणी असल्याने फ्रंटल लोबवर ट्यूमरचा दाब वाढून त्याचे काम बिघडून त्याचा परिणाम विराजच्या वागण्यावर झाला होता. तो स्वतःच्या भावना वेगावर नियंत्रण ठेवू शकत नव्हता. विसरत होता. ज्यामुळे ट्यूमर फ्रंटल लोबवर दाब वाढवत होता. त्यामुळेच विराज जास्त विचित्र वागत होता. या आजारावर सर्जरी हा एकच उपाय होता. ट्यूमर छोटा असल्यास नाकावाटेदेखील ऑपरेशनने काढून टाकता येतो. पण विराजच्या डोक्यातील ट्यूमर बऱ्यापैकी मोठा असल्याने ब्रेन ओपन करूनच सर्जरी करावी लागणार होती. ब्रेन सर्जरी म्हणजे मोठे ऑपरेशन. त्यात त्याच्या जीवाला धोका होता. पण ट्यूमर निघून गेल्यावर विराजचा त्रास संपणार होता. त्यामुळे हा धोका पत्करावा लागणार होता. वैदेहीला कमालीचे टेन्शन आले. तिने तिच्या आईवडिलांना आणि सासूसासऱ्यांना बोलावून घेतले. विराजच्या ऑपरेशनची तारीख ठरली. आदल्या दिवशी त्याच्या डोक्यावरील सर्व केस काढून टाकण्यात आले. विराज मात्र शांत होता. त्याला ऑपरेशनची अजिबात भीती वाटत नव्हती. ऑपरेशनआधी डॉक्टरांनी संमतीपत्रावर वैदेही व विराजच्या आईवडिलांची सही घेतली. विराजला ऑपरेशन थिएटरमध्ये नेण्यात आले. चार तास ऑपरेशन चालले. मात्र ऑपरेशन यशस्वी झाले. सगळ्यांचा जीव भांड्यात पडला. विराजच्या डोक्यातून डोक्यातून निघालेल्या ट्यूमरची बायोप्सी झाली. सुदैवाने ट्यूमर म्हणजे कॅन्सरचा नव्हता. पंधरा दिवस विराजला हॉस्पिटलमध्ये राहावे लागले. त्यानंतर जवळजवळ दोन महिने त्याला पूर्ण बरे होण्यास लागले. या दरम्यान डोकं दुखणं, कानातून आवाज येणं, निद्रानाश असे त्रास त्याने सहन केले. आता सर्व काही सुरळीत होते. अक्रीत घडून गेलं होतं. एका मोठ्या संकटातून त्याचे कुटुंब सहीसलामत बाहेर पडले होते. आज वैदेहीच्या लग्नाचा पाचवा वाढदिवस होता. दोन वर्षापूर्वी दोन दिवसापूर्वी वैदेहीला नव्या पाहुण्यांची चाहूल लागली होती. आज ही गोड बातमी विराजला सांगून ती आपल्या लग्नाच्या वाढदिवसाचा आनंद द्विगुणित करणार होती. तुमच्याही आयुष्यात असे प्रसंग नक्कीच आले असतील. कथा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. जर असे काही प्रसंग आले असतील तर सांगायला विसरू नका. कथा पूर्ण ऐकल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much.